मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुलता पुतण्यामध्ये संपूर्णतः फूट पडली हे समजायला बिलकुल हरकत नाही. निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं न्यायालयातील निर्णय, विधानसभेतील निर्णय आणि त्या निर्णयावर काय होते आहे याची शक्यता एकमेकांना समजून आलेली आहे. राष्ट्रवादीचा एक मोठा गट, आता तो गट राहिला नाही, तर त्या गटाचे किंवा त्या राष्ट्रवादीचे नेते हे अजितदादा पवार झालेले आहेत. कारण चिन्हही त्यांनाच गेलं आणि पक्षही त्यांच्याजवळ आहे, आमदार खासदार संख्येने त्याच्यावर जास्त आहेत. त्यामुळे आता दादांना काल एका पत्रकारांनी जेव्हा विचारलं की दादा तुमच्या गटाचं, हा गटाचा शब्द काढल्याबरोबर एकदम एकाएकी अजितदादा संबंधित पत्रकारावर डाफरले आणि त्यांनी सांगितलं, गट कसला, हा आमचा पक्ष आहे, राष्ट्रवादी पक्ष म्हणा, यापुढे गट शब्द वापरू नका. यावरून काय समजायचं मंडळी? यावरून हे समजायचं आहे की आता अजितदादा पवार हेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आहेत आणि पवार अर्थात शरद पवार यांचा आता वेगळा गट झालेला आहे. राष्ट्रवादी ही पूर्णतः अजितदादांची झालेली आहे आणि त्याचे सर्वेसर्वा अजितदादा आहेत. त्याचाच प्रत्यय काल परवा जेव्हा एका सभेमध्ये बारामतीच्या अनुषंगानं तिथे बोलताना सुद्धा अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक सांगितलं की आजपर्यंत तुम्ही इतरांचं ऐकलं होतं, इतरांचं ऐकत आले, पण आता तुम्हाला माझं ऐकावं लागेल, माझं अर्थात अजितदादांचं ऐकावं लागेल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या अगोदर तुम्ही आमच्या सर्वांसाठी, म्हणजे अजितदादा असतील, सुप्रियाताई सुळे असतील, राष्ट्रवादीचे तमाम मंत्री असतील, आमदार असतील, यांच्यासाठी तुम्ही शरद पवारांचं ऐकत होते आणि त्यावर राजकारण चालत होतं, त्यावर निवडणुका चालत होत्या आणि त्यावर राष्ट्रवादी चालत होती. पण आता त्यांचं कुणाला तुम्हाला ऐकायचं नाही आणि माझं ऐकायचं आहे. आता हा मुद्दा अजितदादांनी बारामतीकरांना सांगितला की अख्ख्या महाराष्ट्राला सांगितला? कारण दादा म्हणत असतील किंवा दादांचा जर तो राष्ट्रवादी असेल तर तो अख्ख्या महाराष्ट्राचा होईल ना. नुसतं बारामतीमध्ये असं बोलून बारामतीकरांना सांगायचं की बुवा तुम्ही माझं ऐका, मग तमाम राज्यातील इतर राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे, प्रस्थ आहे, त्या ठिकाणच्या लोकांनी काय करायचं? तेही तुमच्या पाठीशी आहेत.
अनेक खासदार आमदार तुमच्या सोबत आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे. मग असं असताना हा सल्ला जो आहे हा तुम्ही नुसतं बारामतीकरांना दिला आहे का? हा सल्ला राज्यातील तमाम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना द्यायला तुम्हाला हरकत नाही. कारण असं जर झालं तरच राष्ट्रवादीचा दुसरा जो गट आहे, जो पवारसाहेबांसोबत आहे, त्या गटातील लोक हे समजून जातील की आता पवारसाहेबांकडे काही राहिलेलं नाही आणि पवारसाहेबांनी आता राष्ट्रवादीची जबाबदारी ही जवळपास अजितदादांकडे दिलेली आहे असंही काही लोकांना वाटेल आणि मग दादांची राष्ट्रवादी ही संख्येनं मोठी होईल आणि निवडणुका पुढे आहेतच, 2-4 महिन्यात संपूर्ण निवडणुकीची तयारी होणार आहे आणि राज्यभरात निवडणूक लागणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे लोकसभा आणि राज्यसभा किंवा लोकसभा आणि विधानसभा ह्या एकत्र होऊ शकतात आणि त्या जर एकत्र झाल्या तर राष्ट्रवादीला आपल्या राज्यामध्ये काही जे उमेदवार उभे करायचे आहेत, जे सध्याचे त्यांचे आमदार जेवढी संख्या आहे तेवढेचे तेवढे किंवा त्याहीपेक्षा अधिक जागा अजितदादांना लढवाव्या लागतील. कारण राष्ट्रवादीच्या म्हणजे दादांच्या गटांनी तर ठिकठिकाणी बॅनर होल्डर्स लावून पुढचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादांना घोषित केलेलं आहे, अजितदादांना समजून गेलेले आहेत आणि अजितदादाच आता राज्याचे मुख्यमंत्री पाहिजेत असं राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे. तर ही तयारी संपूर्ण होण्यासाठी म्हणून अजितदादांनी आता राज्यभरातल्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना एका मोठ्या व्यासपीठावरून आता माझा ऐकावी लागेल हे नुसतं एका मतदारसंघामध्ये, एका जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये किंवा बारामतीमध्ये न सांगता राज्यभर आता यांनी सांगलं पाहिजे आणि कामाला निवडणुकीच्या लागल्याला हरकत नाही. कारण भारतीय जनता पक्ष कुठल्याही क्षणी जर निवडणूक लागली तर त्यांची संपूर्ण तयारी झालेली आहे. 300पेक्षा अधिक खासदार, ज्यामुळे नरेंद्र मोदी हेच पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील अशी संपूर्णतः तयारी भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेली आहे देश पातळीवर. राज्यातसुद्धा मोठ्या संख्येने खासदार राष्ट्रवादीचे निवडून आले पाहिजे, भाजपाचे निवडून आले पाहिजे, ही तयारीसुद्धा त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं संपूर्ण तयारी जवळपास झालेली आहे. त्या तुलनेत शिंदे सेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल आणि अजितदादांचा जो अधिकृत ते पक्ष म्हणतात तो असेल, यांची त्या तुलनेत कुठलीही व्यवस्था अजून झालेली नाही. कुठले मतदारसंघ लढवायचे, कुठले मतदारसंघ सोडायचे आणि युत्या आघाड्या जर झाल्या त्या तुलनेत आपल्याला कसं लढता येईल याची कुठलीही रणनीती सध्या अजितदादा पवारांनी कुठेही ठरवलेली दिसत नाही. केवळ काही मुंबईत बैठकी, काही पुण्यात बैठक, काही नागपुरात, काही बारामतीमध्ये, म्हणजे हे अशा बैठकी उठबैठा बैठका ह्या सध्या सुरू आहेत. आणि त्या ठिकाणी जर दादा असं म्हणत असतील की यापुढे आता राष्ट्रवादी किंवा गट न म्हणता राष्ट्रवादी पक्ष म्हणा आणि तुम्ही आता इतरांचं ऐकू नका, म्हणजे काकांचं ऐकू नका, माझं ऐका, म्हणजे यापुढच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आता पवारांचं ऐकायचं नाही, अजितदादांचं ऐकायचं आहे. कारण राष्ट्रवादी म्हणून जर त्या पक्षामध्ये आपल्याला काम करायचं असेल तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा किंवा राष्ट्रवादीचे नेते नेतृत्व हे अजितदादांकडे गेलेलं आहे, हेच दादांना याच्यावरून सिद्ध करायचं आहे. आणि तसं जर झालं तर आगामी निवडणुका ह्या दादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या राज्यातल्या होतील आणि दादांचं नेतृत्व ज्यांना ज्यांना मंजूर आहे, दादा ज्यांना ज्यांना आवडतात, दादा नेतृत्व ज्यांना ज्यांना आवडते किंवा दादांच्या सभांमुळे जर आपण निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये विजयी होऊ, राज्यसभेमध्ये विजयी, लोकसभेमध्ये विजयी होऊ, तर अशी जे कोणी मंडळी असेल दादा भक्त हे दादांकरता येऊ शकतात, ते पवारांना आज रोजी बाजूला ठेवू शकतात. त्यामुळे अजित पवारांनी जे काही बारामतीमध्ये बोललं, वक्तव्य केलं, ते वक्तव्य बारामतीपुरतं सीमित न करता ते राज्य पातळीवर करावं, जेणेकरून राज्यातील तमाम राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा खऱ्या अर्थानं पक्षचिन्ह ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे राहील असं मला वाटते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.